Good evening my YouTube family. तर खूप दिवसापासून अंशसाठी मी एक लर्निंग टॉय शोधत होते आणि जे बजेटमध्ये देखील असेल आणि त्याला खेळायला खूप मजा येईल आणि त्याच्यातून त्याला काही शिकायला आणि ॲक्टिव्हिटी करायला देखील येईल. तर मला ही टॉर्च दिसली अमेझॉनवर आणि ती लिटरली दीडशे रुपयाची आहे. इतक्या कमी प्राईजमध्ये आणि इतका फन अशी ही टॉर्च आहे. आणि ती बघा स्वरूपला देखील खूप आवडली ज्यावेळेस मी त्याला दाखवली ओपनिंग करून. आणि आधी त्याला हे समजलंच नाही की ही नॉर्मल टॉर्च आहे. तर बट मी त्याच्यामध्ये जेव्हा त्याला चिप वगैरे टाकून दाखवल्या की त्याच्यामधले ॲनिमल्स, अल्फाबेट्स, डायनासोर्स, तो खूपच एक्सायटेड आणि हॅपी झाला आणि एवढे कलरफुल ॲनिमल्स बघून खूप खुश झाला. आणि मग तो त्या ॲनिमल्सला पकडायला वगैरे लागला. आणि आता स्वरूप जवळजवळ सव्वा तीन साडेतीन वर्षाचा आहे आणि आता त्याचं लर्निंग पॉवर खूप वाढत चाललेली आहे. आणि अशा वेळेस आपण त्यांना लर्निंग टॉय विकत घेऊन दिला तर त्यांच्या ब्रेनचा विकास होण्यात फार मदत होते. टॉय हा त्यांच्या लर्निंग किंवा त्यांच्या विकासाचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. तर मुलांना अशा टॉय विकत घेऊन दिल्या पाहिजे ज्यांनी ते मस्त शिकू शकतात आणि शिक खेळता खेळता शिकू शकतात. हे पहा, इतका इतका हॅपी झाला, इतका हॅपी झाला. पहिल्यांदा त्याला समजेनाच की हे कसं काय होऊ शकतं आणि तो त्या ॲनिमल्सला पकडायला वगैरे लागला. आणि खूप मस्त टॉय, मला फारच आवडली. आणि तुम्हाला परचे परचेस करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अमेझॉनची लिंक देते, जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की घ्या. आणि मला वर्थ it वाटली. पण आता ही कसं की कधी कधी काहींनी याचा रिव्ह्यू खराब दिला की कोणाची टॉर्चची बटन्स चांगले नाही किंवा ऑन वगैरे होत नाही, पण मला एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आली ती. तिच्यामध्ये काही फॉल्ट वगैरे मला नाही दिसला आणि छान आहे ती. तर हे असं तो खूप एन्जॉय करतो आहे पहा. आणि अशा टॉय विकत घ्यायला मला फार आवडतात. तुम्हाला पण तुमच्या मुलांना समजा ॲक्टिव्ह आणि बोलतात ना स्मार्ट बनवायचं असेल तर अशा लर्निंग टॉय विकत घ्या, जेणेकरून तुमचे मुलं एन्जॉय पण करतील, फन पण करतील आणि शिकतील पण.
पॅनवर पॅनवर
हे काय?
Sunflower, lion.
Sunflower.
ये पकड पकड पकड. आले आले आले. असं एक
मम्मीकडे दे आणि तू पकड मग. ते मम्मीकडे दे, तू पकड.
पकड पकड, ते तिकडे जाऊन पकड.
पकड जा. ठेव तिकडे, पकड.
आ, आ, आ.
वा.
हंबा आली ना?
अंबा. घे, माझ्या माझ्या संग घ्या.
हो.
अंबा. अजून काय आहे? दाखवत जाते काय काय. अरे, कोण आहे? मध्येच ठेवायचं का? हे बघ, एलिफंट.
एलिफंट.
किती मोठं, किती मोठं.